नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIच्या सहज सोपं विश्लेषण या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीचे पडघम राज्यामध्ये वाजण्यास सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडीकडून बैठकांचे सत्र जे आहे ते चालू झाल्याचं पाहायला मिळते. तर इकडे महायुती म्हणून अजित पवारांनी जनसन्मान यात्रा जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे ती सुरू केलेली आहे. भाजप आणि शिंदेंची शिवसेना देखील महायुती म्हणून विधानसभा निवडणुकीची तयारी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र भाजपाला या सगळ्यामध्ये कुठेतरी मोठा धक्का बसताना पाहायला मिळतोय, कारण अनेक नेते जे 2014 नंतर भाजपामध्ये आले होते किंवा काही पूर्वाश्रमीचे भाजपामध्येच असणारे नेते, भाजपाचा निष्ठावंत असे ज्यांची ओळख होती असे अनेक नेते हे भाजपाला सोडून जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अशातच आज राज्याचे माजी संसदीय कार्यमंत्री Harshvardhan Patil यांनी मांजरीतील वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख, देशाचे माजी कृषी आणि संरक्षण मंत्री शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटची आज गव्हर्निंग काउन्सिलिंगची जी मीटिंग होती ती मीटिंग मांजरीमध्ये होती आणि या मीटिंगच्या दरम्यानच Harshvardhan Patil यांनी देखील आज शरद पवार यांची भेट घेतल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रीय सहकारी साखर महासंघ जो आहे त्या महासंघाच्या अध्यक्षपदी Harshvardhan Patil आहेत. मात्र असं जरी असलं तरी या दोन नेत्यांमध्ये भेट होतीये, त्यामुळे अर्थातच या भेटीमागचं राजकारण जे आहे ते समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं असल्याचं पाहायला मिळतं. आणि याच विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. खरं तर Harshvardhan Patil यांची राजकीय कारकीर्द जर आपण पाहिली तर 1995, 1999, 2004 या तीन टर्ममध्ये Harshvardhan Patil हे अपक्ष म्हणून इंदापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून येत होते. 2009ला राष्ट्रीय काँग्रेस पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि ते राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून आमदार झाले. म्हणजे आणि 2009 ते 2014 पर्यंत ते काँग्रेसचे आमदार राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. 1995 ते 2014 पर्यंत Harshvardhan Patil यांच्याकडे सातत्याने मंत्रिपद देखील राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. Harshvardhan Patil यांनी संसदीय मंत्रिपदासारख्या महत्त्वाच्या खात्यावर काम देखील केल्याचं पाहायला मिळतंय. सर्वपक्षीय नेत्यांशी Harshvardhan Patil यांचे सलोख्याचे आणि जिव्हाळ्याचे संबंध वैयक्तिक पातळीवर आहेत. म्हणजे राजकारणामध्ये Harshvardhan Patil कोणत्याही पक्षामध्ये असोत, मात्र अगदी त्यांचे शरद पवार यांच्याशी चांगले संबंध आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी चांगले संबंध आहेत, uddhavthackeray यांशी स्वतः त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध असल्याचं पाहायला मिळतंय. आणि यानंतर 2014मध्ये जेव्हा युती आघाडी तुटली, सगळे पक्ष वेगवेगळे लढले, म्हणजे इकडे त्यावेळची महायुती म्हणून शिवसेना भाजपाची युती तुटल्यानंतर शिवसेना आणि भाजपा एकमेकांच्या विरोधामध्ये जसं आमनेसामने ठाकलं, तसं आघाडी तुटल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधामध्ये उभं ठाकलं आणि अनेक जागांवर आपलेच कधी काळचे मित्रपक्ष राहिलेले आपलेच मित्र जे आहेत ते विरोधामध्ये आल्याचं पाहायला मिळालं. आणि 2014ला इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दत्तात्रेय भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला आणि राष्ट्रवादीचे दत्तात्रेय भरणे हे आमदार म्हणून विजयी झाल्याचं पाहायला मिळालं. पुढं 2014 ते 2019 पर्यंत हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसमध्ये राहिल्याचं पाहायला मिळालं. मात्र अनेकदा हर्षवर्धन पाटील यांनी पराभवाची सल कुठेतरी बोलून दाखवल्याचं पाहायला मिळालं होतं. 2019मध्ये ज्यावेळी विधानसभेची निवडणूक आली त्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसचा हात सोडत भाजपाचं कमळ हाती घेतलं आणि ते भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. इंदापूरसाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी हर्षवर्धन पाटील यांचा भाजपा प्रवेश हा महत्त्वाचा होता, कारण सहकार क्षेत्रावर पकड असणारा एक नेता भाजपामध्ये आल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर जर आपण भाजपामध्ये पाहिलं तर राज्यसभेसाठी सुद्धा हर्षवर्धन पाटील यांच्या नावाची अनेकदा चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. विधान परिषदेसाठी हर्षवर्धन पाटील यांच्या नावाची चर्चा जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र 2019ची निवडणूक देखील हर्षवर्धन पाटील यांनी भाजपाच्या तिकिटावर लढवली, मात्र दुसऱ्यांदा दत्तामामा भरणे अर्थात दत्तात्रेय भरणे यांनी त्यांचा पराभव केला आणि दत्तात्रेय भरणे हे पुन्हा एकदा दुसऱ्यांदा 2019मध्ये आमदार झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी सलग 2 पराभव झाल्यानंतरही मतदारसंघामध्ये आपलं काम सुरू ठेवलं. जनमानसामध्ये जात हर्षवर्धन पाटील यांचा जनसंपर्क त्यांनी जसा पूर्वी होता तसाच कायम ठेवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला आणि अजूनही हर्षवर्धन पाटील हे मतदारसंघामधल्या प्रत्येक कार्यकर्त्याची नाळ ओळखून त्या अनुषंगाने काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. 2024 मध्ये पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळेल असं वाटत होतं, मात्र अशातच ajitpawar यांनी महायुतीला पाठिंबा दिला. ajitpawar हे महायुती सोबत आले, राज्यात सत्तेमध्ये सहभागी झाले आणि कधी काळचे जे राजकीय वैरी म्हणूयात आपण, राजकीय एकमेकांचे प्रतिस्पर्धी असतील तर हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे हे महायुतीमध्ये एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. आणि महायुतीमध्ये एकत्र आल्यानंतर आता पुन्हा एकदा इंदापूरच्या जागेवरून पेच जो आहे तो निर्माण झाला. पुन्हा एकदा म्हणण्याचं कारण असं आहे की 2019मध्ये सुद्धा आघाडी असताना ती जागा राष्ट्रवादीला सोडली जाईल की काँग्रेसला सोडली जाईल, काँग्रेसला सोडली जाणार का, असे अनेक प्रश्न होते. अर्थात आघाडीमध्ये ती जागा सिटिंग MLA म्हणून पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेली आणि दत्तात्रय भरणे यांना उमेदवारी मिळाली. तशीच परिस्थिती 2024च्या निवडणुकीमध्येही निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्या अनुषंगानंच लोकसभा निवडणुकीपूर्वी ही धग कुठंतरी पाहायला मिळत होती की अगोदर विधानसभेचं काय ते ठरवू, मग लोकसभेचा प्रचार करू, अशा भूमिका ज्या आहेत त्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक नेत्यांनी घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. म्हणजे इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी तशी भूमिका घेतली होती, तर इकडे पुरंदर हवेली जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये विजयराव शिवतारेंनी तर थेट अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचीच घोषणा केलीचं पाहायला मिळालं होतं. मात्र नंतरच्या काळात या दोन्ही नेत्यांचं म्हणजे अगदी हर्षवर्धन पाटलांसाठी devendrafadnavis, ajitpawar, दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील अशा चार नेत्यांमध्ये बैठक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर लोकसभा झाल्यानंतर इंदापूर विधानसभेबाबत आपण लगेच निर्णय घेऊ असं स्वतः devendrafadnavis यांनी हर्षवर्धन पाटलांना सांगितल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यासाठीचा एक फॉर्म्युला देखील सातत्यानं चर्चेत येत होता. तो फॉर्म्युला असा होता की जर ती जागा हर्षवर्धन पाटील यांना दिली गेली तर दत्तामामा भरणे यांचं विधान परिषदेवर पुनर्वसन केलं जाईल आणि जर दत्तात्रय भरणे यांना ती जागा गेली तर हर्षवर्धन पाटील यांचं विधान परिषदेवर पुनर्वसन जे आहे ते केलं जाईल. मात्र लोकसभा निवडणूक झाली, 4 महिने लोटले तरी ह्या जागा वाटपाचा तिढा जो आहे तो कायम असल्याचं पाहायला मिळतंय. महायुती म्हणून अजून जरी जागा वाटपांच्या चर्चा या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असल्या, बाल्यावस्थेमध्ये असल्या त्या अर्थाने, तरी इंदापूरच्या जागेवरून मोठा पेच महायुतीमध्ये निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्या अनुषंगानं शरद पवारांच्या गटामध्ये अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाटेवर हर्षवर्धन पाटील असल्याच्या चर्चा आता जशी जशी विधानसभा जवळ येते तसतशा होऊ लागलेल्या आहेत. म्हणजे कोल्हापूरमधला जो कागल विधानसभेचा मतदारसंघ आहे, या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये हसन मुश्रीफ हे तिथले विद्यमान आमदार आहेत. हसन मुश्रीफांच्या विरोधामध्ये पूर्वाश्रमीचे भाजप नेते समरजित सिंह राजे घाडगे यांनी भाजपाचा सोडचिठ्ठी देत तुतारी हाती घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं जसा कागलमध्ये संघर्ष भाजपाच्याच एका नेत्याचा राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar नेत्याच्या गटाच्या नेत्यासोबत आणि जे राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत हसन मुश्रीफ त्यांच्याबरोबर होऊ शकतो असं बोललं जात आहे. मागच्या अनेक दिवसापासून तुतारी अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या अनेक मातब्बर नेत्यांचं नाव ज्यामध्ये घेतलं जातं त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांचं नाव देखील सातत्याने घेतलं जात असल्याचं पाहायला मिळतं. आणि त्या अनुषंगानं आज झालेली ही भेट जी आहे ती महत्त्वपूर्ण भेट मानली जाते. या भेटीनंतर हर्षवर्धन पाटील काय भूमिका घेतात, खरंच हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेणार का, भाजपाला सोडचिठ्ठी देणार का, आणि तुतारी हाती घेतल्यानंतर दत्तात्रय भरणे यांच्या विरोधामध्ये हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी दिली जाते का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता TOP NEWS Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.